हजरत पीर हाजी हाफिज अहमद अली शाह चिश्ती रहमतुल्लाह अलैह हे कुलदैवत 1922 122वा उत्सव सोलापूर शहरामध्ये 5 सप्टेंबर ते 7 सप्टेंबरपर्यंत मोठ्या प्रमाणात सर्व हिंदू मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीमध्ये साजरा होत आहे. त्याच 12 दिवसांनी 12 रबी अव्वलमध्ये तर पैगंबर साहेबांचा जन्मदिवस आहे, 16 सप्टेंबर 2024 रोजी. ते 16 सप्टेंबर 2024 रोजी जी शोभायात्रा असते आपली जश्न ईद मिलादुन्नबी जुलूस कमिटी, त्याच्यामध्ये महाप्रसाद वाटप आहे आणि रात्री 6 ते 12 वाजेपर्यंत 12 इमाम चौकात शानदार कव्वालीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कव्वाल जे आहेत इंटरनॅशनल कव्वाल आहेत, TV star आहेत, अजीम नाझा म्हणून. ज्यावेळी मी पहिल्यांदा निवडून आलो होतो, अजीत नाझाला आणलो होतो 93ला. आता दुसऱ्यांदा त्यांची एक नातू आहे अजीम नाझा, आता त्यांनी ह्या ठिकाणी सोलापुरात आगमन होणार आहे. तरी मी पत्रकार बंधूला विनंती करतो की आपण सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमाला जास्तीत जास्त प्रतिसाद देऊन आपण शहरातील व जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना या या सर्व कार्यक्रमाचा आपण लाभ घेण्यासाठी आवाहन करावे आणि आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी, अशी आम्ही आपल्याला नम्रतेची विनंती करतो.